घुमटी कशी ते देऊळ कशी अस पण ते हे म्हटले ते आता मंदिरात रूपांतर झाले आणि ही आमची स्थापना ही तिसरी स्थापना पहिली लहान मुर्ती आली आम्ही उत्सव मूर्ती म्हणून केली आणि दुसरी स्थापना केली एकोणीशे नव्वद अनेशां सुमार आणि ही तिसरी स्थापना ही ही आता दोन हजार अकरा झाली ही स्थापना ही अकरा जाऊन आता तेराव वर्धापॉन्टे जाता आणि हे वर्धापन दिसा आम्ही आमच्या तीन प्रोग्राम करता सत्यनारायण पूजा करता दुसऱ्या दिवसा ब्राह्मण म्हणून करता आणि आता वर्धापन दीस असता त्यामुळे आणि दुधांचा प्रोग्राम होता दनपार आणि रात्री मुळे पालकी करून नाटक करून त्याची सांगता पण जे लागून हे लोक भरपूर चाललो आहे त्याका पावना पुढे भावना म्हणून आम्ही आता पैसे करण्याची ते आणि देवाची वाढत जाता आणि दाबोलकर ती फुलं देवता येईल आणि लोकांचं आमच्या बाहेरचा संभव हे नाव ना हे आमचे दापोळकर लोक आहात त्यांचीच खूप देणगी घेऊन आणि अजूनही त्यांच्या अजूनपासून देऊ शकता पण पहिले आम्ही देवाक आम्ही हे मुखवटा म्हणून गेलो तो बरं दिसू ना म्हणून आम्ही दे दे चेन करून आता देवाक भांगरचं आम्ही मुंगूट तयार केला आणि सगळे वस्तू बी देवा थोडे थोडे आहात आमचे तरी आणि गावचे लोक खूप हे करतात पण आम्ही किती सध्या आमच्याकडे हे ना लॉकरांना त्यालान आम्ही ती स्टॉप ठेला आणि आता न्यू आमचा अध्यक्ष झाला हो

टॉप हिशोब केला अजून वीस वर्षांच्या हिशोबा मागशी झाल्या काही मेटा म्हणजे असं हे आह म्हणून आम्ही खूप मानतो आणि तो राज्य हंगाद असता चढसे खूप देवळा मनापासून हे करता त्यान आम्ही देवाची खूप भारी असतात आणि मागा सांग आता दिर्जोत्सव असा पण तेतून चलियो लग्न धरल्याय आता फक्त सुना फक्त आम्ही जोडी असताना जगा लग्न धरल्या आम्ही जे करता जोडीयांना कसं लग्न आयत्या आयत्या वाटू शकते आणि दुजगाव उत्सव असताना ते फक्त टावर म्हणते सुनावत असता असे आमच्या तीन प्रोग्राम असतात दुजगाव उत्सव एक जात्रा आणि वरदा वरदा थैंक यू म्हणजे आता कसा उत्सव सुरू होतो हा उत्सव सुरू म्हणजे तीन दिवस दरवर्षी हा कार्यक्रम असतो माघ शुद्ध चतुर्थी म्हणजे आमची गणेश जयंती त्या दिवशी ही सत्यनारायण पूजा असते ब्राह्मण भोजन असतो परत दुसऱ्या दिवशी ब्राह्मण समाराधना असते ब्राह्मण भोजन असतो आणि तिसऱ्या दिवशी मुख्य जो माघ शुद्ध षष्टीचा हा आमचा वर्धापन असतो नातेरी कुलगादेवांत सकाळी लघुरुद्र सेवा पाहुणी मग दिवजोत्सव महिलांकडून होतो दिवजोत्सव झाल्यानंतर आरती होतो महाप्रसाद होतो आणि रात्री नाट नाटक असतं म्हणून तीन दिवस हा वर्धापन दरवर्षीप्रमाणे माग शुद्ध चतुर्थी ते माघ शुद्ध षष्ठी या तीनही दिवस आनंदाने साजरा करतात ओके okay. धन्यवाद तुम्ही अंगर दर वर्ष येता सगळे हां दर वर्ष येता कसे दिसता तुका हे पेटो ओके काय नवस बी करतात तुम्ही हे दिवस सर्व करूत असे नवस बी तसे नाही तसे काय नाही तुम्ही दिन तू आता अध्यक्ष काय तुझी संकल्पना काय आहे दिवसतानाची कशा की मका सगळ्यांनी पुढे काढले की चला अकाउंटरी डायनेमिक अध्यक्ष हा फे सरला त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट असा म्हणून हे सगळे कार्य करता असे दिसता की जे बघीच्या जेवणांनी असा त्यांच्या कमी असं काय आणि जाचे असे दिसत सगळ्यांचं सपोर्ट असा आणि अशा खूप भरपूर आणि उरला हा सगळ्यांच्या सपोर्टात पुढे वतं अशी माझी इच्छा येस थँक्यू मंगलम गड गज मंगलमरी ग्रेलोक्य मंगल गुरु गुरु tat gnh